बऱ्याचदा आपल्याला असं सांगितलं जातं, हे बोललं पाहिजे, ते बोललं पाहिजे, चांगलंच बोललं पाहिजे, समोरच्याचं मन राखूनच बोललं पाहिजे किंवा बोलताना विचार करूनच बोललं पाहिजे. पण आज मी तुम्हाला असं सांगणार आहे की काही सिच्युएशनमध्ये तुम्हाला काहीच बोलायचं नाही, गप्प राहायचं आहे. काही काही सिच्युएशन ना लाईफमध्ये, डे टू डे लाईफमध्ये किंवा बऱ्याचदा अशा सिच्युएशन आपल्यासमोर येतात की त्या सिच्युएशनमध्ये काही बोलण्यापेक्षा, काही एक्सप्लेनेशन देण्यापेक्षा, कोणाला काही समजवण्यापेक्षा त्या सिच्युएशनला त्या क्षणी आपण गप असलेलंच बरं आहे किंवा शांत राहिलेलंच बरं आहे. आपली बाजू न मांडता किंवा आपली आपलं कुठल्याही गोष्टीची आपण जी बाजू मांड मांडण्याची आपली जी धडपड असते, असे काही सिच्युएशन असतात, त्या सिच्युएशनला आपण शांत आणि गप्पच राहायला पाहिजे. चला तर मग अशा पाच सिच्युएशन बघू, त्या सिच्युएशनमध्ये आपण कमी बोललं पाहिजे किंवा आपण गप्पच राहिलेलं बरं आहे. बऱ्याचदा काय होतं ना, आपण आपल्या फॅमिलीमध्ये किंवा आपल्या फ्रेंड्समध्ये, पार्टनर्समध्ये, रिलेशनशिपमध्ये अशा बऱ्याच अशा बऱ्याच सिच्युएशन येतात. त्यावेळेस आपण समोरच्याला कितीही समजवलं, कितीही सांगितलं, आपली बाजू पटवण्याचा प्रयत्न केला किंवा कुठलीही आप आपल्यामध्ये झालेली जी गोष्ट आहे ती एक्सप्लेन करायचा प्रयत्न केला तर त्याचे उलटच परिणाम होतं. भांडण, नातं हे बिघडण्याचे चान्सेस जास्त असतात, दुरावा जास्त होतो. तर अशा वेळेस आपण शांत राहिलेलंच बरं आहे. जर आपण शांत राहिलं नाही तर समोरच्या समोरचाही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नसतो. आपण त्यांना काहीतरी सांगत असतो किंवा एक्सप्लेन करत असतो, ते त्यांच्या डोक्यामध्ये अजिबात जात नाही, त्याच्यावर ते विचारही करत नाही. त्यामुळे अशा वेळेस आपण शांत राहिलेलेच बरे. असे पाच सिच्युएशन मी तुम्हाला सांगणार आहे, त्यावेळेस तुम्हाला शांतच राहायचं आहे. अजिबात कोणाशी समोरच्याशी आर्ग्युमेंट न करता तुम्हाला तुमची बाजूही तिथे मांडायची नाही आहे, त्याचा काहीही उपयोग होणार नाही. चला तर मग अशा पाच सिच्युएशन बघू. बऱ्याच वेळा समोरच्याशी आर्ग्युमेंट करण्यापेक्षा किंवा त्याच त्याला आपली बाजू मांडण्यापेक्षा, एक्सप्लेनेशन करण्यापेक्षा शांत राहिलं तर भांडणं लगेच सॉर्ट सॉल्व्ह होण्याचे चान्सेस असतात. जर आपण आर्ग्युमेंट करत राहिलो किंवा समोरच्याला आपली बाजू समजवत राहिलो, मांडत राहिलो तर ते होत नाही. कधीकधी आपल्यालाही तो वेळ हवा असतो आणि आपण समोरच्यालाही तो वेळ देणं गरजेचं आहे. कधीतरी मान्य आहे, कधीतरी गोष्टी स आपल्या कंट्रोलच्या बाहेर जातात किंवा आपल्याला समजत नाही काय करायचं, राग आलेला असतो, आपली बाजू मांडायची असते, मनातल्या गोष्टी एक्सप्लेन करून सांगायच्या असतात, काही गोष्टी खोट्या आहेत हे पटवून द्यायचं असतं समोरच्याला. पण समोरच्याला जर ऐकूनच घ्यायचं नसेल किंवा तो त्या मनस्थितीत नसेल तर अशा वेळेस तुम्हाला शांतच राहायचं आहे. तर अशा सिच्युएशनची पहिली सिच्युएशन, जिथे तुमच्या बोलण्याला किंमत नसेल किंवा जिथे तुम्ही काहीतरी सांगताय त्याच्यावरती समोरच्याचा विश्वासच नसेल किंवा त्यांनी ट्रस्टच म्हणजे तुम्हाला तुम्हाला समजते मी कुठली सिच्युएशन ॲक्च्युली बोलते. समोरच्याला बऱ्याचदा असं होतं की आपल्यावरती त्यांचा विश्वासच नसतो. तिसऱ्या व्यक्तीचं ते ते ऐकत असतात किंवा तिसरा व्यक्तीच खरा किंवा तुमच्यामध्ये असेल तर तोच खरा, असं ते एक भांडणाचं स्वरूप झालेलं असतं. त्याला आपल्यावरती विश्वास नसतो, आपल्या बोलण्याचा व्हॅल्यू समोरचा जर करतच नसेल तर अशा सिच्यु अशा सिच्युएशनला तुम्हाला शांत बसायचं आहे, गप्प राहायचं आहे. तुम्हाला कुठलंही तुमची बाजू मांडायची नाही, कारण की तुम्ही कितीही आटापिटा केला तरी तुमच्या बोलण्याला, तुमच्या काहीतरी सांगण्याला जिथे व्हॅल्यूच नाही आहे ना, तिथे तुम्ही कितीही एक्सप्लेनेशन द्यायचा प्रयत्न केला तरी त्याचा काहीच उपयोग होणार नाही. त्यामुळे अशा सिच्युएशनला तुम्हाला शांतच बसायचं आहे. सिच्युएशन नंबर दोन, खूप ज्ञानी लोकं पण असतात आपल्या आजूबाजूला, बरेच ज्ञानी लोकं असतात. म्हणजे त्यांना असं वाटतं की त्यांना भरपूर गोष्टींचं ज्ञान आहे, त्यांना सगळ्या गोष्टी माहिती आहेत किंवा एक्स्ट्रा ऑर्डिनरी लोकं असतात. म्हणजे ॲक्च्युअलमध्ये त्यांना येत काही नसतं, माहीत काही नसतं, पण त्यांचे हवा म्हणजे त्यांना फार काहीतरी सिद्ध करायचं असतं, काहीतरी वेगळ्याच लेवलचं असतं ते, जे हुशार माणसांमध्ये त्या क्वालिटीज नसतात. मग या क्वालिटीज कोणामध्ये असतात हे तुम्हाला समजलेलं आहे. तर अशा माणसांना समजवण्याचा प्रयत्न करू नका, त्यांना काही सांगण्याचा प्रयत्न करू नका. आणि ते जेव्हा त्यांचं ज्ञान झाडत असतील किंवा सांगत असतील की असंच आहे, हेच आहे, तेच आहे, तेव्हा चक्क शांत बसा. तिथे तुमची एनर्जी वेस्ट करायची अजिबात गरज नाही. आपल्याला समजतं हा व्यक्ती कुठल्या पद्धतीने आपल्याला ज्ञान सांगतोय किंवा जे काही आहे आणि तो कितपत ज्ञानी आहे हे आपल्याला समजत असतं. सो असं अशा सिच्युएशनला एकदम शांत आणि गप्प बसा. सिच्युएशन नंबर तीन, समोरच्याला तुमचं ऐकून घ्यायचं नसेल. म्हणजे बऱ्याच वेळा भांडणामध्ये तुम्हाला किती तुमच्या मनातलं सांगायचं असतं, एक्सप्लेन करायचं असतं, पण समोरच्याला इतका राग आलेला असतो किंवा त्याला म्हणजे ते समोर तुम्ही किती एक्सप्लेन करताय किंवा सांगताय, तुमची बाजू किती खरी आहे आणि खरी असली पण ना तरी पण त्याला ते ऐकूनच घ्यायचं नसतं, त्याला मान्यच करून घ्यायचं नसतं. मीच माझंच खरं आहे, माझंच म्हणणं खरं आहे, माझ्याच गोष्टी खऱ्या आहेत, असंच त्याला तुम्हाला तेच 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 सांगायचं असतं. सो जेव्हा समोरच्याला तुमचं म्हणणं ऐकून घ्यायचं नसेल, काहीच नाही, रिस्पेक्ट जर रिस्पेक्टफुली ऐकून घ्यायचं नसेल तर अशा सिच्युएशनला शांत बसा, गप्प राहा. सिच्युएशनला थोडासा, त्या वेळेला थोडासा टाईम द्या आणि काहीच एक्सप्लेनेशन देऊ नका, शांत बसा. नाहीतर तुम्ही कितीही एक्सप्लेन केलं तरी तुमचंच डोकं खराब होईल, पण समोरच्याच्या डोक्यात काहीच जाणार नाही जे तुम्हाला एक्सप्लेन करायचं आहे, सांगायचं आहे. सो अशा सिच्युएशनला तुम्हाला शांत राहणं खूप गरजेचं आहे.
चौथी सिच्युएशन म्हणजे सिच्युएशन जर आउट ऑफ कंट्रोल झाली असेल, सिच्युएशन हाताबाहेर गेली असेल, तुम्हाला हँडलच करता येत नसेल और तुम्हाला ती सिच्युएशन बघून तुमचं थोडंसं मनोबल कमी झालं असेल, तर अशा वेळेस शांत बसा. कारण की अशा वेळेस तुम्ही नाही तुमचं स्वतःचं प्रॉपर एक्सप्लेनेशन देऊ शकणार, तुम्ही स्वतःला नाही सिद्ध करू शकणार, तुम्हाला काहीच गोष्टी तुम्ही कन्फ्यूज व्हाल आणि जेव्हा तुमचं माइंड कन्फ्यूज होणार ना तेव्हा तुम्ही समोरच्याला काहीच एक्स प्रॉपर वेने एक्सप्लेनच करू शकणार नाही. सो समोरच्या समोरचा तुम्हाला खोट्यातच ठरवेल किंवा तो तुम्हाला नको त्या गोष्टींवरती बोलेल जे तुम्हाला ऐकायलाही आवडणार नाही. सो अशा वेळेस तुम्हाला शांतच राहायचं आहे, अजिबात आर्ग्युमेंट करायची नाही आहे. सो अशा सिच्युएशनला शांत बसा. सिच्युएशन नंबर पाच, आपण खूप रागात असू किंवा समोरचा खूप रागात असतो. कसं आहे, खूप रागामध्ये राग खूप हाय असतो ना, तेव्हा आपल्याला आपण समोरच्याला असं काहीतरी बोलून जातो, त्याने तो हर्ट होतो, नंतर आपणही हर्ट होतो. असं काहीतरी बोलून जातो की सिच्युएशनला सिच्युएशनला धरून त्या गोष्टी नसतातच, ते मनात साचलेल्या गोष्टी असतात, मग त्या कधीतरी क कुठेतरी त्या वादामध्ये बाहेर निघतात. त्याच्यामुळे खूप जेव्हा राग आलेला असतो ना तेव्हाही शांत बसा, आपणही स्वतःही शांत बसा आणि समोरच्यासोबत आर्ग्युमेंटही करू नका, काहीच बोलू नका. कारण रागामध्ये अशा गोष्टी चिघळतात किंवा अशा गोष्टी एक नात्यामध्ये फूट पाडतात की बोलण्याने आपण काय बोलून जातो किंवा काय. सो शांत बसा. कधीकधी आउट ऑफ कंट्रोल होतं, आपले जे इमोशन्स असतात किंवा असं म्हणत नाही आहे की तुम्ही तुमची मतच मांडू नका, म्हणजे काही झालं का शांतच बसायचं, काही झालं का शांतच बसायचं, अजिबात असं नाही आहे. मतं मांडा, सांगा, पण होतं असं काही कधी कधी आपण कितीही ठरवलं किंवा सगळ्यांच्या बाबतीत होतं, तुमच्या माझ्या सगळ्यांच्या बाबतीत होतं, कितीही ठरवलं तरी पण कधी कधी इमोशन्स आपले नाही आपण कंट्रोल करू शकत, नाही आपण ते त्या गोष्टी एका बंधनात बांधू शकत. आपले इमोशन्स कुठे ना कुठेतरी त्याचा विस्फोट होतो, कुठे ना कुठे आपण त्या गोष्टी बोलल्या जातो. याचा अर्थ आपण चुकीचं आहोत असं नाही, समोरचा चुकीचा आहे असंही नाही आहे, पण जितकं शक्य आहे तितकं शांत राहायला शिका, गप्प राहायला शिका. कसं आहे ना, जसं तुम्ही अनुभव घ्याल किंवा जसं तुम्हाला त्या गोष्टींचे अनुभव येतील तसं तुम्हाला हळूहळू समजणारच आहे. पण त्या अनुभव घेण्याच्या आधीच तुम्हाला सांगते की थोडंसं जर तुम्ही शांत राहायला शिकलात, गप्प राहायला शिकलात सिच्युएशनला, तर कदाचित सिच्युएशन चिघळण्यापेक्षा ती ॲटलिस्ट स्टेबल तरी राहील. ते त्याचं स्वरूप एक म्हणजे नात्यांमध्ये दुरावा तरी होणार नाही. बऱ्याचदा असं होतं ना की नात्यांमध्ये दुरावाही होतो किंवा फ्रेंडशिपमध्ये दुरावा होतो, जे काय असेल होतं, सगळ्यांच्या बाबतीत असं होतं. कोणीच परफेक्ट नाही आहे किंवा कोणीच असं नाही आहे की जो एकदम जो ते सांगेल जो ते सांगेल ते बरोबरच आहे, तुम्हीच चुकीचे आहेत, अजिबात असं नाही आहे. प्रत्येकाचे काही ना काही गोष्टी आहेत.
त्याचं ब- तो सांगतोय त्या त्याची ज्याची त्याची पद्धत आहे, पण आपण आपल्या लाईफमध्ये कसं जगायचं, कसं वागायचं हे कम्प्लिटली आपल्यावरती आपला कंट्रोल असला पाहिजे. आपल्या माइंडवर, आपल्या मनावरती आणि आपल्या इमोशन्सवर जेव्हा आपला कंट्रोल असेल तेव्हा आपण इमोशनली डॅमेजेस आपले कमी होणार आहेत. जसे आपले धंद्यामध्ये फायनान्शियली डॅमेजेस होतात ते आपण सहन करू शकत नाही, त्याचा त्रास सगळ्यांना होतो. तसंच मेंटल डॅमेज, इमोशन्सचे डॅमेज हे सुद्धा आपलं एक मनोबल कमी करतं. डिप्रेसमध्ये जाऊन आपण कितीही नॉर्मल राहायचा प्रयत्न केला, कितीही चांगलं दाखवायचा प्रयत्न केला तरी पण मेंटली आपण कुठेतरी डॅमेज झालेलो असतो, डिस्टर्ब झालेलो असतो. सो अशा वेळेस तुम्ही शांत राहा, एकदम काहीच एक्सप्लेनेशन करू नका. जे खरं आहे ते तुम्हाला माहिती आहे. बरेच बरेच व्यक्ती असे असतात तुमच्या आजूबाजूला लाईफमध्ये, फॅमिली, फ्रेंड्स जे काय असेल ते ते अक्षरशः म्हणजे चुकीचं वागत असतात, करत असतात, आपल्याला समजतं ते, पण प्रत्येक वेळेस आपण त्यांना ते खरे का खोटे, प्रत्येक वेळेस ते असेच ते तसेच, अजिबात ते कोणाला एक्सप्लेन करू शकत नाही आणि ते सांगूही शकत नाही. आणि ते एक्सप्लेन करण्यात तुमची एनर्जी वेस्टही करू नका. तो व्यक्ती तसा आहे ना, त्याला तसंच ठेवा, पण तुम्ही शांत राहा आणि तुमचं मेंटल पीस, मी नेहमी सांगते, तुमचं मेंटल पीस ही खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे. सो शांत राहा, जेवढे तुम्ही शांत राहाल तेवढे तुम्ही प्रगती कराल. तर तुम्ही त्यांच्या तोंडाला आर्ग्युमेंट करणार किंवा त्यांना खरं खोटं करण्याच्या मागे लागणार तेवढंच तुमचं प्रगतीची जी स्पीड आहे ना, ग्रोथची स्पीड आहे ती नक्कीच कमी होणार. त्यामुळे अशा सिच्युएशन, अशा काही पाच सिच्युएशनला तुम्हाला खूप शांत आणि गप्प राहणं खूप गरजेचं आहे.